नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि पुढचा 12वा पाठ आपला पदावली व अक्षरांचा वापर. सर्वात महत्त्वाचा आहे, तुमच्या पुस्तकात ह्या काही ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही सुरुवातीला बारकाईने व्यवस्थित वाचन करून घ्यायचं आहे, मगच व्हिडिओ पाहायला सुरुवात करायची, कारण या ठिकाणी खूप महत्त्वाच्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. मी तेवढा वेळ तुमचा वाचवतो व्हिडिओ तयार करताना. आणि कंचे भागू बेव, क म्हणजे कंस, चे ज्यावेळेस च चा ची येतं त्याचा अर्थ असतो गुणाकार करायचा, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी असतो. आपण स्वाध्याय 12.1 सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला ज्या सूचना देतोय त्या सूचना तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत, कारण काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघितला तर ज्या गोष्टी किंवा ज्या माहिती मी तुम्हाला सांगणार आहे त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आता सुरुवातीला पाहूया भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. याला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर याला क्रमांक दिलेले आहेत. हा सगळ्यात मोठा भाऊ, हा 2 नंबरचा भाऊ मानूया, हा 3 नंबरचा भाऊ, हा 4 नंबर. तुम्हाला सांगितलं गोष्टी, आता या गोष्टी रूपात समजून देतोय. आता बघा, हे 4 भाऊ आहेत, ह्या 4 भाऊ मध्ये हा मोठा, हा 2 नंबरचा, हा 3 नंबरचा, हा 4 नंबरचा. याच्यामध्ये हे दोघी सगळे भाऊ आहेत आणि हे दोघीही सगळे भाऊ आहेत. हे दोघी एकमेकांचे चुलत भाऊ आहेत. आणि हे म्हणजे वडील पकडूया, कंस म्हणजे काय, वडील मानूया, चालेल. आता समजून घ्या, ज्या वेळेस दोघी सगळे भाऊ आलेले असतील, कोणत्या वेळेस, ज्या वेळेस तुम्ही पदावली सोडवताय, पदावली सोडत असताना जर सगळे भाऊ आले तर जो भाऊ अगोदर, आता उदाहरणार्थ भागाकार अगोदर आहे, गुणाकार नंतर आहे, तर भागाकार अगोदर सोडवा, नंतर गुणाकार सोडवा. काही वेळेस गुणाकार अगोदर येतो, भागाकार नंतर येतो, तर गुणाकार अगोदर आला तर त्याला अगोदर सोडवा, मगच भागाकार सोडवा. तोच नियम या ठिकाणी या दोघी भावांनाही लागू होतोय. जर बेरीज आणि वजाबाकीमध्ये बेरीज पदावली सोडवताना अगोदर आली तर पहिले बेरीज सोडवा, त्यानंतर वजाबाकी सोडवा. आणि वजाबाकी आणि बेरीज या क्रमाने जर पदावली असेल सोडवताना, वजाबाकी अगोदर असेल तर वजाबाकी अगोदर सोडवा, नंतर बेरीज सोडवा.
पण आणखी एक गोष्ट, ही पदावली सोडत असताना जर 3 भाऊ आले असतील किंवा 4 भाऊ आले असतील तर तुम्हाला ती सोडत असताना नियमानुसार सोडावं लागेल. आता उदाहरणार्थ मी घेतो भागाकार, बेरीज, गुणाकार. मग या ठिकाणी मोठा भाऊ 1 नंबरचा हा आहे म्हणून त्याला अगोदर सोडवा, नंतर याला 2 नंबरने सोडवा, नंतर सगळ्यात शेवटी 3 नंबरला बेरीज करायची आहे. हे जे पदावलीचे उदाहरण आता मी घेणार आहे ते सोडत असताना काही गोष्टी तुमच्या लक्षात येतीलच, पण हे समजून घ्यायचंय आणि जर कळत नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा पहा, ही सुरुवातीची माहिती समजून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, काय गोष्टी तुमचा कंटिन्यू मी ज्यावेळेस शिकवणार तेव्हा लक्षात येतीलच, समजून घ्या, नाहीतर नुसतं मी बडबड करेल आणि तुम्ही काय गोष्टी तुमच्या डोक्यावरून जातील. चला, स्वाध्याय 12.1 ला सुरुवात करूया. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, या ठिकाणी काही बॉक्समध्ये चिन्ह दिलेले आहेत. ही पदावली सत्य होण्यासाठी रिकाम्या चौकटीतील पुढील पैकी कोणत्या संख्या लिहाल. आता या ठिकाणी कोणत्या संख्या, आता दोघींचा अगोदर हे चिन्ह दिलंय, याच चिन्हाचा अर्थ आहे म्हणजे दोघींची व्हॅल्यू, दोघींची किंमत सारखी असणार आहे आणि याचा अर्थ म्हणजे असत्य, चुकीचा, दोघींची किंमत सारखी नाही. आता पाहूया या ठिकाणी 54 डिवायडेड 6 कंस म्हणजे 54 ला जर 6 ने भाग दिला बरोबर आलेलं उत्तर आणि या बॉक्सच्या जागी प्लस ट्रायंगल म्हणजे त्रिकोण बॉक्स आणि यांचं उत्तर सारखं यायला हवं. आता पाहूया आपण 54 ला जर 6 ने डिवायडेड केलं, 6 1 जा 6 9 जा, 6च्या टेबलमध्ये 9 नंबरला 54 येतात म्हणून याचं उत्तर आलेलं आहे 9. हे चिन्ह जशास तसं. आता या ठिकाणी दोघांची बेरीज केल्यानंतर 9 म्हणजे 9 उत्तर यायला हवं. या ठिकाणी 3 आणि 7 यांची बेरीज 10 होते म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार नाही. 7 आणि 4 11 होतात म्हणून पर्याय क्रमांक 2 येणार नाही. इथं 5 आणि 4 दिलेले आहेत, 5 आणि 4 9 होतात म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. इथं घेतला 5, इथं घेतला 4, दोघांची बेरीज 9. आता याचा अर्थ काय, सारखं, दोघींची किंमत सारखी, उत्तर योग्य मिळाला आपल्याला पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे दुसरा, जर P बरोबर 3 T बरोबर 2 असेल तर, मग तर म्हणजे काय, खाली या ठिकाणी काही अक्षर दिले, ह्या अक्षरांच्या जागेवर P च्या जागेवर 3 म्हणजे 3 घ्यायचं आहे आणि T च्या जागेवर आपल्याला 2 घ्यायचं आहे. तर पाहूया पी गुणिले पी अधिक 2 गुणिले पी गुणिले टी अधिक टी गुणिले टी बरोबर किती? मग ह्या ठिकाणी पीच्या जागेवर आपल्याला 3 घ्यायला सांगितलं आहे. 3 गुणिले 3 अधिक 2 गुणिले पीच्या जागेवर 3 गुणिले टीच्या जागेवर 2 अधिक टीच्या जागेवर 2 गुणिले 2 बरोबर किती? ही झाली आपली पदावली तयार. मग ह्या ठिकाणी दोन चुलत भाऊ आलेले आहेत, म्हणजे गुणाकार आणि बेरीज आलेली. मग सगळ्यात मोठा कोणता भाऊ आहे? गुणाकार, म्हणून अगोदर तो सोडवायचा. इथं गुणाकार आहे, इथं पण आहे, इथं पण आहे आणि इथं पण आहे. मग सुरुवातीला 3 3 जा 9, प्लसचं चिन्ह जशास तसं, 2 3 जा 6, 6 2 जा 12, इथं 12 आलेला आहे, प्लस 2 2 जा 4. आता बेरीज आहे तर यांची बेरीज क्रमाने केली. 9 मध्ये 12 मिळवले तर 21 होतात, 21 मध्ये 4 मिळवले तर 25 होतात. आपलं योग्य उत्तर 1 नंबर नाही, पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे 25. आता पुढचा प्रश्न पाहूया, तिसरा. पुढीलपैकी कोणती समानता सत्य आहे? आता सत्य म्हणजे काय? बरोबर. योग्य उत्तर आपल्याला इथं शोधायचं आहे. 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी आपल्याला योग्य शोधायचा आहे. पहिला घेऊया, 18 अधिक 4 बरोबर 88 भागिले 4. आता याचा अर्थ हे आणि हे बरोबर आहे, यांची बेरीज केली तर 22 होतात, बरोबर 4 1 जा 4, 4च्या टेबलमध्ये 2 नंबरला 8 येतो, पुन्हा 4च्या टेबलमध्ये 2 नंबरला 8 येतो, म्हणजे याचं उत्तर आलंय 22. इथेही 22, इथेही 22, दोघींचं उत्तर 22 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. पुढे शोधायची आणि वेळ आपला तेवढा वाया जाईल म्हणून पुढचे काही मी सोडून देत नाही, पण पर्याय क्रमांक 1 त्याचे योग्य उत्तर मला सुरुवातीलाच मिळालेले आहे, म्हणून मी 1 ला गोल भरेल आणि पुढे जाईल. पुढीलपैकी चुकीची पदावली कोणती? 2019 ला आलेला प्रश्न आहे आणि चुकीचे उत्तर आपल्याला शोधायला सांगितलेलं आहे. पहिलं पाहूया, 7 गुणिले 8 भागिले 4 बरोबर 14. आता सुरुवातीला या ठिकाणी गुणाकार आणि भागाकार आलेला आहे, दोघे सगळे भाऊ आहेत, हा मोठा ही असेल, पण नियम काय म्हणतो आपल्याला की जर छोटा भाऊ अगोदर आला असेल तर त्याला अगोदर सोडवा, म्हणून या ठिकाणी 7 मल्टिप्लाय 8 सुरुवातीला सोडवणार, 7 8 जा 56 आणि हा भागाकार 4 त्याला भागणार. या ठिकाणी 4 1 जा 4, 1 उरला, 4 4 जा 16, उत्तर आलंय 14. इथंही उत्तर 14 दिले आहे, हे बरोबर आहे 1 नंबरचं. आपल्याला चुकीची पदावली शोधायची आहे म्हणून आपण दुसरं पाहूया. आता 27 भागिले 3 गुणिले 3 बरोबर 9. सुरुवातीला भागाकार करूया. 3च्या टेबलमध्ये 9 नंबरला 27 येतात आणि नंतर याचं उत्तर आल्यानंतर हे गुणाकार आणि 3 जशास तसं बरोबर 9 उत्तर. 9 3 जा 27 येतात आणि या ठिकाणी 9 आहे, म्हणजे ही पदावली चुकलेली आहे. आपल्याला चुकीची पदावली शोधायला सांगितली. पर्याय क्रमांक 2 आपलं शोधलेला आहे की 2 हे उत्तर चुकीचं मिळालं आहे आपल्याला. प्रश्न पुढचा आहे पाचवा, गटात न बसणारा पर्याय शोधा. 2021 ला आलेला प्रश्न आहे. आता गटात मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, चारही सोडवावं लागतील जोपर्यंत आपल्याला योग्य उत्तर मिळत नाही. मग आता योग्य उत्तर म्हणजे काय, इथे योग गटात न बसणारा म्हणजे या ठिकाणी 3 उत्तर हे बरोबर मिळतील आणि एक चुकीचा मिळेल, किंवा 3 चुकीचे असतील आणि एक बरोबर मिळेल, काही असू शकतं. चला पाहूया. पहिलं पाहूया, 7 गुणिले 7 भागिले 7 गुणिले 5 बरोबर 35. सुरुवातीला गुणाकार आलाय म्हणून गुणाकार करूया. 7 7 जा 49, नंतर भागाकार 7 गुणिले 5 बरोबर 35. हे एवढं मी जशास तसं लिहिलंय, मी स्टेप बाय स्टेप म्हणजे कशा पद्धतीने सोडवते समजून घ्या. नंतर आता काय करणार आहे, पुन्हा यांचा भागाकार नंतर गुणाकार पाहू. 7च्या टेबलमध्ये 7 नंबरला 49 येतो, हे सोडवलं गेलं, हे पुढचं गुणिले 5 बरोबर 35 जशास तसं. आता हे सोडवायचं आहे. 5च्या टेबलमध्ये 7 नंबरला 35 येतात, उत्तर 35 दिलेलं आहे, हे बरोबर आहे. दुसरं सोडवूया, 12 वजा 3 वजा 5 अधिक 10 बरोबर 14. मग सुरुवातीला वजा बाकी आहे, 12 मधून 3 वजा केले तर या ठिकाणी 9 उत्तर येणार. 9 मायनस 5 अधिक 10 बरोबर 14. हे एवढं उत्तर जे राहिलेलं होतं मी जशास तसं खाली लिहिलं उत्तर मिळाल्यानंतर. आता हे सोडवूया. 9 मधून 5 वजा केले तर 4 आले, अधिक 10 बरोबर 14, हे जशास तसं लिहिलेलं आहे. आता हे सोडवतोय, 4 मध्ये जर 10 मिळवले तर उत्तर 14 येते, इथं पण 14 दिलेलं आहे, म्हणजे हे पण बरोबर. 1 आणि 2 नंबरचा आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. पुढे सोडवूया आपण. आता काय सांगितलेलं आहे तर पाहूया.
3 नंबरला 5 गुणिले 3 अधिक 4 गुणिले 2 बरोबर 70. आता या ठिकाणी गुणाकार आणि बेरीज आलेली आहे, तर इथं हा गुणाकार आणि हा गुणाकार अगोदर सोडू, नंतर त्यांची बेरीज करू. 5 गुणिले 3 15 अधिक जसास तसा 4 गुणिले 2 8, 15 मध्ये 8 मिळवले तर 23 होतात. इथं उत्तर दिलेलं आहे 70, म्हणजे हा आपला चुकीचा उत्तर दिलेला आहे. आणि आपल्याला काय सांगितलंय, गटात न बसणारा, मग हे बरोबर हे बरोबर, हे चुकीचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपल्याला मिळालेला आहे, कारण का हे पण बरोबर असेल, पण तुम्ही सोडवून पहा. तर याचं योग्य उत्तर आहे 3 नंबर. पुढचा प्रश्न आहे 6वा, पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे? सर्वात जास्त विचारली, 2023 ला आलेला हा प्रश्न आहे. तर सुरुवातीला बघूया 10 - 3 मल्टिप्लाय 3, 1 नंबरचं इथं आहे वजाबाकी आणि इथं गुणाकार. मग या ठिकाणी चुलत भाऊ आलेले आहे, चुलत भाऊ असल्यामुळे आपण सुरुवातीला काय करणार आहोत, हा मोठ्या भावाला घ्यायला लागेल ना चुलत भाऊ असल्यामुळे. मग 3 3 जा 9, इथं 10 मायनस जशास तसं 10 मायनस 9 केले तर 1 उत्तर आलेलं आहे. 2 नंबर पाहूया, 10 मल्टिप्लाय 3 प्लस 3, इथंही चुलत भाऊ आलेले आहेत, गुणाकार मोठा म्हणून त्याला सोडूया. 10 मल्टिप्लाय 3 30 होतात, प्लस 3 मिळवले तर 33 होतात. पुढचं आहे 3 नंबरचं 10 प्लस कंस प्लस 3. आता कंस आलेला आहे म्हणून हे वडील आपण सांगितलं होते, कंस म्हणजे वडील पकडा, मग वडिलांना अगोदर कंस तो सोडवावा लागणार आहे, म्हणजे वडिलांना नाही सोडवावं लागणार आहे, तुम्हाला सोडवावं लागणार आहे. 3 प्लस 3 9, सॉरी 3 प्लस 3 6 होतात, हे प्लस जशास तसे 10 जशास तसे, यांना सोडवलं तर उत्तर 16 येत आहे. आता पुढचं पाहूया आपण 4 नंबरचं, मी या ठिकाणी घेतो 3 मल्टिप्लाय 3 प्लस 10, या ठिकाणी गुणाकार आहे तो लवकर सोडावा लागेल, म्हणजे अगोदर सोडावा लागेल. 3 3 जा 9 प्लस 10 हे झाले 19. मग सगळ्यात महत्वाचं इथं काय सांगितलंय, सर्वात जास्त म्हणजे मोठी किंमत आपल्याला विचारली होती ती पर्याय क्रमांक 2 मध्ये आलेली. सर्व पर्याय आपल्याला सोडवावेच लागतील, कारण त्याशिवाय आपल्याला मोठी संख्या कळणार नाही.
आता पुढचा सातवा प्रश्न आहे, कोणत्याही संख्येला एकने भागले असता येणारा भागाकार त्या संख्ये एवढा असतो. हा गुणधर्म अक्षरांचा वापर करून कसा लिहाल? आता या ठिकाणी अक्षरांचा वापर करून आपल्याला योग्य पर्याय शोधायचा आहे. सगळ्यात महत्वाचं काय लक्षात ठेवणार, एकने भागले असता येणारा भागाकार त्या संख्ये एवढाच असला पाहिजे. आता इथं आहे यन भागिले यन बरोबर 1. आता यन आणि यन दोन्ही ठिकाणी सारखं अक्षर आहे, म्हणजे त्या ठिकाणी ज्या वेळेस तुम्ही 5 घेणार, 8 घेणार, 10 घेणार, काही घ्या, तर दोन्ही ठिकाणी तुम्हाला सेम संख्या किंवा सेम अक्षर अंक घ्यायचा आहे. मी घेतो तर 5 बरोबर 1, 5 5 जा 1. आता या ठिकाणी काय सांगितले, एकने भागल्यास, इथं एकने भागलंय का नाही, म्हणजे पहिलं आपलं येणार नाही. दुसरं पाहूया, यन भागिले 1 बरोबर 1. आता या ठिकाणी मी संख्या घेतली 5, तुम्ही 4 3 काही घेऊ शकता, भागिले 1 बरोबर 1. एकाने जर 5 ला भागलं म्हणजे एकचा टेबल 5 पर्यंत घेतला तर उत्तर काय येतंय 5. या ठिकाणी काय दिलंय 1, म्हणजे तेही उत्तर चुकीचं आहे, ही पदावली योग्य नाही. आता पाहूया तिसरं, यन 1 बरोबर यन. आता या ठिकाणी मी घेतला 5 आणि इथं 1 बरोबर यन. यन म्हणजे काय, ही संख्या तिथे यायला हवी. जर 1चा टेबल 5 पर्यंत घेतला, 1चा टेबल 5 घेतल्यानंतर 5 मिळतो, या ठिकाणी 5 दिलेलं आहे, म्हणजे यन यन इथं सेम दिलेला आहे. जर कोणत्याही संख्येला 1 ने भाग दिला तर तीच संख्या मिळते. बघा तीच संख्या मिळाली आपल्याला, इथं सुद्धा ते सांगितलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे आठवा, पुढे दिलेल्या पदावली चौकटीतील क्रमाने कोणती योग्य चिन्ह येतील. आता या चौकटीत कोणते चिन्ह योग्य येतील आपल्याला विचारलंय. 2020 ला आलेला हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी पर्याय पद्धतीचा वापर करून एक एक आपल्याला सोडवायचं आहे. मला उत्तर माहित आहे की त्याचं 4 आहे, म्हणून मी डायरेक्टली 4 घेतो आणि तेवढा वेळ तुमचा व्हिडिओ पाहायचा वाचवतो. 6 बॉक्सच्या जागेवर चिन्ह घेतलं भागिले 2, ह्या बॉक्सच्या जागेवर मी चिन्ह घेतलंय अधिक 10 गुणिले 5 वजा 5 बरोबर 48 म्हणजे 48. आता ही पदावली सोडवायची आणि आलेलं उत्तर जर बरोबर असेल तर हे चिन्ह आपले योग्य आहे. इथं सुरुवातीला भागाकार, नंतर करावा लागेल गुणाकार, नंतर वजाबाकी. 2 3 जा 6 होतात, अधिक 10 5 जा 50 होतात, मायनस 5 बरोबर 48. बेरीज अगोदर आली म्हणून बेरीज करावं लागेल. 3 मध्ये 5 मिळवले तर 53 होतात, मायनस 5. जर 53 मधून 5 मायनस केले तर 48 होतात. म्हणून पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 9वा, पुढे दिलेल्या पदावलीतील चौकटीत क्रमाने कोणते चिन्ह येतील? 2018 ला आलेला प्रश्न आहे. म्हणजे 8वा प्रश्न आपण जशा पद्धतीने सॉल्व्ह केला होता, सोडवला होता, त्याच पद्धतीने हा तुम्हाला एक एक पर्यायाचा वापर करून सोडवायचा आहे. म्हणून वेळ वाया न घालवता हा प्रश्न तुम्हाला HW ला देतो, कारण तुम्हालाही प्रॅक्टिसची खूप आवश्यकता आहे. मी जर सर्व समजून देणार तुम्ही कसं सोडवणार, म्हणून त्याच पद्धतीने तुम्ही हा HW सोडवायचा आहे. पुढच्या आणि 12.1 मधला शेवटचा प्रश्न. आता या ठिकाणी आपल्याला काहीतरी चिन्ह दिलेले आहे आणि तर बी बरोबर किती विचारलेला आहे. बी गुणिले 1/8 बरोबर 8, तर बी बरोबर किती? मग या ठिकाणी आपल्याला बी ची किंमत काढायची. अशा वेळेस मी दोन पद्धतीने सोडवून देणार आहे, ते समजून घ्यायचंय तुम्ही. ज्या वेळेस हा भागिले आहे, भागिले असताना तो तिकडे जात असताना गुणिले होतो, म्हणजे या संख्येचा आणि या संख्यांचा गुणाकार होणार. 8 8 जा 64 आहे आणि उत्तर मिळालेलं आहे आपल्याला पर्याय क्रमांक 3 64 याचं योग्य उत्तर. आणखी दुसऱ्या पद्धतीने जर सोडवायचं असेल तर यांचा आणि यांचा आपण काय करतो, गुणाकार. मग या ठिकाणी कोणाचा गुणाकार केल्यानंतर उत्तर येणार आहे पहा, 8 8 जा 64, 1/8 असं आहे आणि उत्तर काय यायला हवं, 8 यायला पाहिजे. 8 1 जा 8, 8 8 जा 64 म्हणजे उत्तर आलेलं आहे 8. पहिल्या पद्धतीने सोडवा किंवा दुसऱ्या पद्धतीने सोडवा, जे तुम्हाला योग्य वाटेल ते. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितला म्हणून, आणि जाताना सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.